नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना इन्स्टंट लोणचं बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक कैरी घेतलेली आहे. बघू शकता, मी अशी उभट कैरी घेतलेली आहे. त्या गोलमध्ये मिळतात, त्या घेतल्या तरी चालेल. आणि मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरचीची सर्व देठं आहेत ना, ही काढून घेतलेली आहेत मी आधीच. आणि मी या प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर ह्या प्रकारच्या मिरच्या नाही भेटल्या तर तुम्ही साध्या आपण ज्या जेवणाला वापरतो ना त्या घेतल्या तरी चालतील. या काही जास्त तिखट नसतात. तर आपण हे सर्व आहेत ना बारीक करून घेणार आहोत. आधी फक्त एका मिरचीच्या दोन मिरच्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आहे ना हे चॉपरने मी बारीक करणार आहे, कैरीसुद्धा आणि मिरचीसुद्धा. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरला केलं तरी चालेल. फक्त एवढं काळजी घ्यायची की पूर्ण पेस्ट नाही झाली पाहिजे. पल्स मोड असतो, त्याच्यावर चालू बंद चालू बंद करून असं जाडसर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर आधी इथे मी फक्त असं एका मिरचीच्या दोन तुकडे करून घेते. कैरी पण तसंच करायचं आहे. कैरीचे पण मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मग नंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. इथे मी ना रफली कापून घेतलेला आहे, अगदी मोठे मोठे तुकडे करून. आता आपण आहे ना हे थोडे थोडे करून आहे ना चॉपरमध्ये टाकून मी बारीक करून घेणार आहे. मिरची आणि कैरी ना स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ना ती कॉटनच्या फडक्याने पूर्ण पुसायची आहे. त्याच्यानंतर फॅनखाली पण थोडा वेळ तुम्ही ठेवू शकता, कारण की पाण्याचं ना पाणी आहे ना थोडंसुद्धा लागलं नाही पाहिजे, कारण हे लोणचं आहे. जर पाण्याचा अंश जरी याच्यात गेला तरी खराब होऊ शकतं. हे आता चॉपरने बारीक करून घेऊया. आता इथे आपण आहे ना एक मसाला तयार करून घेऊया. इथे मी बघू शकता मिरची आणि कैरी दोन्ही पण चॉपरनी चॉप केलेला आहे. इथे अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, एक मोठा चमचा बडीशोप घेतली आहे आणि अगदी थोडंसं पाव चमच्याला पण कमी मेथीचे दाणे घेतले. हे सगळं आपण आता भाजून घेऊया. त्याचा रंग आहे ना चेंज झाला पाहिजे आणि छान त्याच्यापासून खमंग वास यायला चालू झाला ना की आपण इथे गॅस बंद करणार आहोत. इथे छान कमी गॅसवर आहे ना खमंग असं हे भाजून घ्यायचा मसाला. छान बडीशोप जिऱ्याचा ना असा छान खमंग वास यायला लागलाय. इथे आपण आहे ना गॅस बंद करून टाकूया. खूप असं अगदी काळं नाही करायचं आहे, नाही तर मग करपल्याचा पण वास येतो. हे थोडं आहे ना गार करून घेऊया. हे गार होत आहे ना तोपर्यंत इथे मी ना तोच पॅन ठेवलाय आणि एक अर्धी वाटी इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल आहे ना कडकडीत गरम करायचं आहे. इथे हा मसाला आहे ना गार झालाय, हा मिक्सरला आपण लावून फिरून घेऊया. आणि इथे तेलातून छान असा धूर पण निघायला लागलाय. तर इथे तेलसुद्धा, तेलाचा गॅस पण आहे ना आपण बंद करणार आहोत. आणि हे तेल आहे ना थंड करून घ्यायचं आहे.
इथे मिक्सरला मसाला आपण फिरवून घेतलेला आहे. आता हे मिरची आणि कैरी ना एका वाडग्यात काढून घेऊया. कैरीमध्ये वगैरे हे असे जर राहिले ना अख्खे तर ते खूप छान लागतात. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे हे वाडगं चमचा घेताना सुद्धा ना छान कॉटनच्या फडक्याने पुसून घ्यायचं आहे, पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे. त्याच्यात मी एक 1.5 चमचा हळद टाकते आणि इथे मीठ मी 3 चमचे टाकणार आहे. मिठाचं प्रमाण लोणचं आहे त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवा. आणि हा मसाला आहे हा सुद्धा मी 2-3 चमचे टाकून घेणार आहे. अगदी परफेक्ट झाला आहे मसाला, जास्त वगैरे नाही झाला आहे. जास्त झाला तरी काय हरकत नाही, नेक्स्ट टाइम बनवताना किंवा तुम्ही हा मसाला दुसरं कुठलंही लोणचं बनवलं त्यात टाकला तरी चालेल. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे तेल आहे हे खूप गरम नाही आहे, आपण हे गार करून घेतलं आहे. इथे थोडीशी मी बडीशोप आहे ही टाकते, थोडं हिंग टाकायचं आहे, एक अर्धा चमचा तरी हिंग टाकायचं आहे, अर्धा किंवा पाव चमचा. तुम्ही लोणचं किती प्रमाणात केलं आहे त्यानुसार टाका. काश्मीरी लाल पावडर आहे ही तुमच्या आवडीनुसार टाका. मी इथे एकच चमचा टाकली आहे, पहिला चमचा पूर्ण भरला नव्हता म्हणून मी थोडासा टाकला आहे. आणि अगदी थोडे मेथीचे दाणे आहेत. तेल आहे ना गार करून घ्यायचं आहे, गरम तेल नाही वापरायचं आहे. हे छान मिक्स करायचं आहे आणि हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. जर इथे तेल कमी पडलं असं वाटत असेल तर इथे तेल गरम करायचं आणि गार करून घ्यायचं आणि मग टाकायचं. इथे थोडी चव घेऊन पण बघू शकता, मीठ वगैरे कमी असेल ना तर इथे टाकू शकता. इथे तेल बघू शकता एकदम परफेक्ट झाले. मी एक कैरी घेतलेली, अर्धा पाव मिरच्या होत्या. थोड्या प्रमाणात बनवून आहे ना ताजं ताजं खायचं. एक हे एवढं छान होतं ना की तुम्ही दिवसाला तिन्ही वेळेला खाल, नाश्त्याला पण आणि दुपारच्या जेवणाला आणि रात्रीच्या जेवणाला पण. इतकं सुंदर होतं, भाजीची वगैरे गरजच नाही लागत. डाळ भात बरोबर पण तुम्ही हे लोणचं खाल्लात ना की खूप छान लागतं. आपण इथे थोडी चव घेऊन बघूया. परफेक्ट आहे. थोडंसं मीठ टाकते, अर्धा चमचा मीठ टाकले मी परत. इथे तुम्हाला वरून लिंबाचा रस वगैरे टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि एक काचेची बरणी वगैरे घ्यायची आहे आणि त्याच्यात आपण हे भरून ठेवूया. काचेची बरणी पण स्वच्छ पुसून घ्यायची आहे.
अशा प्रकारे इथे आपलं कैरीचं आणि मिरचीचं लोणचं झालेलं आहे. नक्की ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं आणि कुठल्या शहरातून तुम्ही बघता आहात माझे व्हिडिओ हे पण मला सांगा, म्हणजे मला कळेल की तुम्ही कुठपर्यंत माझे व्हिडिओ बघतात लोक. हे झाकण लावून आपण ठेवूया. बघू शकता छान झालं आहे आणि पटकन आहे, पटकन होतं, काही त्याला वेळ नाही लागत. तुम्ही जर पूर्वतयारी केली ना सगळं तर त्याला अगदी मोजून 10 ते 15 मिनटं लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला असाच सपोर्ट करत राहा. बाय.